हां, हे एक महत्त्वाचं आहे. आता रात्रभर पाणी पडलेल्या भागामध्ये काय होतंय, थोडा लेट येतोय. संध्याकाळच्या वेळेला जिथे पाणी पडलंय संध्याकाळी, तर त्या भागामध्ये दुसऱ्या दिवशी उशिरा का होईना पण पाणी येत असतो.
हो हो.
पण असं समजून जा की जालना, मराठवाड्यातले बरेचसे भाग, परभणी, लातूरसह 4-5च्या वेळेला काही ठिकाणी नाईटला काही वेळेस, अशा याची कंडिशन उद्याच्या 14 तारखेची आहे, 14 सप्टेंबरची आहे.
हो.
आणि लवकर आगमन जे करेल समजा 3-4 वाजता, तो पश्चिम महाराष्ट्रात, म्हणजे सोडलेले पुण्याचे भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग, कोपरगाव, कडाष्टी हे जे काही परिसर बीडचे आहे, सांगली पण आहे.
हां हां हां. हो हो.
आणि जसं जसं दिवस मावळेल, संध्याकाळ होईल, रात्रीचे 8-9 वाजतील, अशा वेळेस पश्चिम महाराष्ट्र पुन्हा पूर्ण. आज तर 13 आहे, 14 पण पूर्ण आहे. मात्र संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर हे भाग जास्त प्रमाणात घेईल, बदनापूरसह भोकरदन, जाफराबाद पण याच्यामध्ये आलंय. आणि पूर्व विदर्भातल्या काही ठिकाणी थोडासा काही ठिकाणी जोर ओसरल्यासारखं वाटेल, पण आहे चंद्रपूरमध्ये आहे 14 तारखेला, गोंदियामध्ये काही ठिकाणी राहील, तर थोडं कमी होईल.
हां. हो.
कारण काय आहे, कॉम्बिनेशन आहे. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा जोर कमी होतो नैऋत्य मोसमी मान्सूनमध्ये म्हणा किंवा इतर इतर कुठल्या गोष्टीमध्ये, त्यावेळेस पूर्व विदर्भात त्यावेळेस पाऊस जास्त असतो. पण ज्यावेळेस हा पाऊस पूर्वेकडे येतो ना, त्यावेळेस पूर्व विदर्भामध्ये पाऊस हा कमी होतोय.
हां हां.
पण ही तारीख 14 आणि 15 असेल, पण इतकाही कमी होणार नाही. 2 दिवसाला 1 दिवसाला तर दणका देणारच आहे.
हो, बरोबर आहे सर. सर, आता बरेच शेतकरी मित्र असे सुद्धा कमेंट करत होते की हा जो तुम्ही परतीचा पाऊस सांगितलेला आहे, तर हे मात्र काही जिल्ह्यांनाच आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस सुरू आहे?
मी काय म्हणतोय की हा पूर्ण महाराष्ट्रालाच आहे, पण याचे टप्पे आहेत. आता उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्र सातत्याने सोडलेला भाग जो होता तो आता यावेळेस घेतोय. पहिले आपण पश्चिम महाराष्ट्राचं फार नाव घेत नव्हतो, कारण का की त्या भागामध्ये पाऊस हलका ते मध्यमच पडत होता. नदी नाल्यांचा विषय आपण तिकडे काढतच नव्हतो, आता तो विषय काढतोय.
हो, बरोबर आहे.
आणि मराठवाडा आणि विदर्भ, जे काही पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे हाल व्हायचे ना, ते आता मध्य मराठवाडा, पश्चिम मराठवाडा, बुलढाणा साईड आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांचे, त्यामध्ये नाशिक पण यायला आहे, हे सुद्धा आता मराठवाड्यासारखी गणतीमध्ये येणार आहेत.
हां हां. हो, बरोबर आहे. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे, कारण की मागील 15 दिवस पाऊस चालला ना, आता सुद्धा पावसाचं वातावरण आहे.
जळगाव सहित धुळे सहित.
फक्त शेतकऱ्यांना 4 ते 5 दिवसाचीच उघडीप मिळाली आहे. तर काही शेतकऱ्यांचे असे सुद्धा प्रश्न व कमेंट येत होते की सर, उघडीपची काही शक्यता आहे का म्हणजे या पावसामध्ये?
उघडीपची शक्यता खानदेशला राहू शकते सोमवारी आणि मंगळवारी कमी, कारण काय खानदेशकडनं वारं थोडंसं रिटर्न उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहत आहे, त्यामुळे यांचा पाऊस धुळे नंदुरबारचा जो काही पाऊस आहे उत्तर साईडचा, यांना ह्या 2-3 दिवसात बरा आहे, पण नंदुरबारला कमी राहणार आहे.
हो. हां.
त्यामुळे नंदुरबारला मी पहिलेही सांगितले की 17, 18, 19 या 3 दिवसात तुमचं पाणी भरण्यापेक्षाही वाहूनी ते विहिरीला पाणी येण्याचा प्रश्न हा 17, 18, 19, 20 पर्यंत मिटून जाईल.
हो हो हो.
पण ह्या भागांचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्न मिटणार नाही, याचा अर्थ यांच्या भागामध्ये 16 तारखेपर्यंत रोज पाणी आहे.
बरोबर आहे सर. आणि सर, तुम्ही आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून यापूर्वी म्हणजे 15 दिवस एक आधी सांगितलं होतं की तुम्ही परतीचा पाऊस 12 तारखेपासून व 13 तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे.
हो, नक्कीच.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 100% परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आता जो शेतकऱ्यांचा विश्वास आहे ते तुमच्यावरती दाट आहे. तर आता सर, कोणकोणत्या जिल्ह्यांना आता समजा तुम्ही एक जिल्ह्यावाईज अंदाज द्यावा शेतकऱ्यांना, म्हणजे बा पुढील काय अपडेट राहणार? आता तुम्ही दिलेली तर आहेच, पण एकदा परत द्यावी.
हे बघा, आता जिल्ह्यानुसार बघा, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीडचे जे काही सोडलेले, बीड तर संपूर्ण जिल्हा आहेच, पण बीडचे जे काही सोडलेले भाग आहेत पाण्याचा प्रश्न मिटून जाणार आहे या भागाचा.
हो. हो.
नाशिक, नांदगाव, येवला परिसरातला देखील निफाडसह अनेक भागांचा पाणी प्रश्न ह्या 3 दिवसात मिटून जाईल. जी 3 महिन्याची कसर राहिली होती ती पूर्ण होईल.
हो.
आणि ज्या भागामध्ये डोंगराळ परिसरामध्ये पहिले वारंवार 3 महिने पाणी पडायचं आहे, कारण की हा पुण्याचा, साताऱ्याचा, नाशिकचा असा परिसर आहे की अर्धा भाग म्हणजे पश्चिम साईडला भराभरा पाणी होतं मान्सूनच्या काळात सुद्धा, पण पूर्व भागाचा पाणी प्रश्न आता ह्या वेळेस मिटून जाईल.
हो, हो.
15 तारखेपर्यंत तुमच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला असेल आणि 3 दिवसात 3 महिन्याची कसर निघून जाईल.
हां, हां, हां.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, छत्रपती संभाजीनगरचा, वैजापूरचा काही भागांचा मिटला पण काही भागांचा बाकी होता, त्यामध्ये गंगापूर, वैजापूर हे भाग होते. तर यांचाही पाण्याचा प्रश्न आता ह्या 3 दिवसात कसर निघून जाईल.
हो.
तुम्हाला 15 तारखेला विहिरीला पाणी वाढलं दिसेल. कदाचित वाहुनी ते अति पूर आला तर ते एका दिवसात पण भरून निघते, त्याचा काही प्रश्न नाही.
बरोबर आहे.
पण 3 दिवस तुम्हाला वेटिंग सांगतोय, काळजी करू नका, रोज पाऊस आहे. त्यानंतर जालन्याचे सोडलेले भाग, अंबडपट्टा, रोहिलागडपट्टा यांना आजही चांगला पाणी आहे आणि उद्या सुद्धा, ठीक आहे, आज मध्यरात्रीपर्यंत जोरदार आहेच, पण उद्या सुद्धा लगेच संध्याकाळच्या वेळेला तो पाऊस दाखल होतोय, दुपारपर्यंत कामं करण्याची संधी मिळू शकते.
बरोबर आहे सर. हो. हो, हो.
त्यानंतर बुलढाणा जिल्हा, तुमच्याकडे पाऊस धरसोड जरी करत असला तरी रात्रीच्या वेळेला ऍक्टिव्ह होणारच आहे.
हां.
पूर्वेकडनं टफ लाईन बनत येईल आणि ती चांगली असणार आहे.
बरोबर आहे.
वाशिम, हिंगोली वगैरे भागांना आज जोरदार आहे, उद्या थोडासा उशीर येईल आणि थोडंसं 15 तारखेला थोडंसं कमी होईल, पण पाऊस तुम्हाला आहेच.
हो. बरोबर आहे सर. आता सर आपल्याला कमीत कमी 2 वर्ष झाले आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेकॉर्डिंग देत आहोत तुमची. तर सर तुमच्याविषयी आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक माहिती द्यावी आणि माझ्याविषयी सुद्धा शेतकऱ्यांना तुम्ही माहिती द्यावी की बा आपलं जे आपण जे व्हिडिओ टाकतो तर ते कोणत्या पद्धतीने टाकतो आणि आपलं काम कसं आहे त्याबद्दल एक माहिती द्यावी सर तुम्ही शेतकऱ्यांना, जेणेकरून शेतकरी माझ्यावरती 100% विश्वास करेल.
नक्कीच. काय करा, तुमच्या कमेंट्स वगैरे त्या भागातले देत चला आणि कमेंट्समध्ये तुमच्या भागातला कुठला भाग राहिला आणि किती टक्के भाग राहिला देखील सचिनला सांगत चला. आणि वेळोवेळ अपडेटसाठी तुम्ही फॉलो तर करतच असाल, सबस्क्राईब वगैरे ते पण करण्याचं काम आहे, कारण की लवकरच तुमच्या नोटिफिकेशन पडून जाते.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सचिनला मी फुल परमिशन दिलेली की ज्या शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे, काही काम अडकलेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ काही कामं करायची असेल, संधी पाहिजे असेल किंवा कुठल्या संधीला किती तारखेला संधी मिळेल, हे पण प्रश्न आवर्जून घेत राहा. त्यामुळे ज्यांचं सबस्क्रिप्शन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचे लवकर कमेंट घेतले जातील. बाकी धन्यवाद.
बरोबर आहे. बरोबर आहे. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.
सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात काल मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. आणि आता बरेचसे शेतकरी मित्रांना एक नवीन अंदाज पाहिजे होता, म्हणजेच आता 14 तारीख आणि 15 तारखेची काय कंडिशन राहणार, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांची कामं करायची राहिलेली आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांची फवारणीसुद्धा राहिलेली आहे.
हे पहा, आजची 13 सप्टेंबरचा जो काही आपण अंदाज दिला सकाळच्या वेळेला आणि त्याच्यामध्ये विजांचा अलर्ट ज्या काही भागांना सांगितलं आहे या भागांमध्ये विजा सुरू झाल्या आहेत.
हो. हो.
म्हणजे तुमचा वाशिमचा पूर्वेकडील भागामध्ये लवकरच दाखल होणार दिवस मावळेपर्यंत. आणि हा माझी पहिली गोष्ट, विजांचा अलर्ट खूप महत्त्वाचा आहे.
हो, बरोबर आहे सर.
परतीच्या पावसामध्ये अशा गोष्टी घडतात, त्यामुळे सतर्क राहा.
हो.
आणि आज 13 सप्टेंबरला जर आपण पाहिलं ना तर पूर्व विदर्भातल्या यवतमाळ, वाशिम, हिंगोलीकडचे काही भाग आहेत यांना अलर्ट आहे.
हं. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या भागामध्ये शेतकऱ्यांनी मला वाटतं 4-5 दिवस नाही कामं केली तरी चालतील, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, कारण की खानदेशसह हा पाऊस चांगला बरसणार आहे.
हां, हां. हां.
आणि इतका किचकट पावसाळा आहे हा, काही ठिकाणी सोडलं तर सोडेल तो, पण काही ठिकाणी एवढा भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे की खूपच.
हां.
आणि पश्चिम महाराष्ट्राकरांना एक विनंती आहे, तुम्ही गाफील राहू नका की आम्हाला 3 महिने झाले थेंबही पडत नाही. हा पाऊस आजच 13 तारखेला आपल्या भागात संध्याकाळपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत होईना बऱ्याच ठिकाणी धुवाधार बसणार आहे, रात्रभर पडणार आहे.
हां. हं.
संभाजीनगर पण घेणार आहे, नाशिकचा पण बराचसा भाग तो घेणार आहे. आणि विषय असा आहे की खानदेशकडे यायला त्याला वेळ लागेल, पण खानदेशमध्ये सुद्धा सक्रिय होईल, काही गावनं घेईल, काही गावनं सोडेल, पण हा एक दिवसाचा नाही, 3 दिवसामध्ये 3 महिन्याची कसरत तो काढणार आहे.
हां, हां. हां, हां. तर सर, आपण जर उद्याची कंडिशन जर पाहायला गेलो 14 तारखेची, तर मग 14 तारखेची कंडिशन काय राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार, एक जिल्ह्यावाईज अंदाज द्यावा सर तुम्ही.
हा, हे एक महत्त्वाचं आहे. आता रात्रभर पाणी पडलेल्या भागामध्ये काय होतंय, थोडा लेट येतोय संध्याकाळच्या वेळेला जिथे पाणी पडलंय संध्याकाळी, तर त्या भागामध्ये दुसऱ्या दिवशी उशिरा का होईना पण पाणी येत असतो.
हो, हो.
पण असं समजून जा की जालना, मराठवाड्यातले बरेचसे भाग, परभणी, लातूरसह 4-5च्या वेळेला काही ठिकाणी नाईटला काही वेळेस, अशा याची कंडिशन उद्याच्या 14 तारखेची आहे, 14 सप्टेंबरची आहे.
हं. हो. हं.
आणि लवकर आगमन जे करेल समजा 3-4 वाजता तो पश्चिम महाराष्ट्रात, म्हणजे सोडलेले पुण्याचे भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग, कोपरगाव, कडाष्टी हे जे काही परिसर बीडचे आहे, सांगली पण आहे.
हां, हां, हां. हो.
आणि जसं जसं दिवस मावळेल, संध्याकाळ होईल, रात्रीचे 8-9 वाजतील, अशा वेळेस पश्चिम महाराष्ट्र पुन्हा पूर्ण, आज तर 13 आहे, 14 पण पूर्ण आहे.
हं. हं.
मात्र संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर हे भाग जास्त प्रमाणात घेईल, बदनापूरसह भोकरदन, जाफराबाद पण याच्यामध्ये आलंय. आणि पूर्व विदर्भातल्या काही ठिकाणी थोडं.